उर्वशीराजे मोहिते पाटील, त्याचप्रमाणे मानसिंगराजेजी भोसले, मेनकाराजे भोसले, श्री नंदकुमार केंगार, मिलिंदजी सरतापे, किरण धांजे, अजितजी मोरे, निहाल इलाक्षी, हिचं नाव काय? इलाक्षी, इलाक्षी राजे मोहिते पाटील. आणि या अकलूज फेस्टिवलच्या निमित्तानं अकलूजकरांना एक मनोरंजनाचा खजाना ज्यांनी उपलब्ध करून दिला ते माझे सहकारी, या जिल्ह्याचे नेते धवलदादा. ते जरी या ठिकाणी उपस्थित नसले तरी त्यांच्या कल्पनेतूनच हे सगळं फेस्टिवल या ठिकाणी आयोजित होतं. आणि मी आता तुमच्या पाहुण्यांशी बराच वेळ मारतोय, तुमच्या मातोश्री बरोबर, आणि मी असं सांगत होतो की सोलापूर जिल्ह्यातलं पुणे कुठं आहे, तर ते सोलापूर जिल्ह्यातलं पुणे हे अकलूजमध्ये आहे. कारण अकलूजकरांना जी पुणेकरांना जी अभिरुची असते ती अभिरुची या अकलूजमध्ये अकलूजकरांच्या मध्ये ती आहे. आणि मानवी स्वभावाच्या वेगवेगळ्या गरजा असतात, जशी आपल्या आरोग्याची हेल्थची गरज असते तशी एक मनोरंजनाची एक मानसिक गरज असते आणि ती करण्याचं काम या अकलूज फेस्टिवलच्या निमित्तानं होत आहे. इथं बरंच काही काही खायला पण उपलब्ध आहे, खेळायला उपलब्ध आहे, लहान मुलांसाठी आहे, तरुणांच्या करता आहे, ज्येष्ठांच्या करता आहे, आणि ज्याला काहीच जमत नाही त्याला किमान बघायला तरी आहे. आणि तुमची टीम फार सुंदर आहे, सगळे एकदम शिस्त पद्धतीनं प्रत्येक गोष्ट मी बारकाईनं पाहतोय की मोहिते पाटलांची शिस्त कशी असते हे त्यांच्या टीमकडनं शिकलं पाहिजे. ते दोन फोटो लावले त्याचा एक कोना सुद्धा इकडे तिकडे हललेला नाही. समय सुद्धा ठेवत असताना व्यवस्थितरित्या एका बरोबर अँगलमध्ये ठेवलेली आहे. पेटवताना दहा वेळेला काडी जाळ पेटवत बसावं लागते म्हणून व्यवस्थित कापूर पण ठेवलेला आहे. फूल सुद्धा देत असताना त्याला गंध लावूनच दिलं जात आहे. हे खरोखर तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे. आणि शेवटी हे घराणं जे आहे त्याचं नाव असंच मोठं नाही झालेलं, त्याच्याकरता ह्या सगळ्या ज्या इतरांना लहान वाटतात परंतु मोठं होण्याच्या करता त्या सगळ्या छोट्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्या सगळ्या आपण त्या ठिकाणी करत आहात आणि त्या आपण आपल्या लोकांमध्येही रुजवलेल्या आहात. त्याबद्दल खरंच आपलं कौतुक केलं. मला हे अकलूजचं फेस्टिवल बघून आमच्या मोहोळमध्ये कधी आमच्या मोहोळमध्ये कधीच कुठलं फेस्टिवलच होत नाही. आमच्याकडं सातत्यानं राजकीय टीका टिप्पणी लोकांच्या करता करमणूक परंतु आपण या फेस्टिवलमध्ये वेगवेगळे इव्हेंट आहेतच, त्याच्याबरोबर कृषी प्रदर्शन ठेवलं आहे, ही पण फार चांगली गोष्ट केली. ज्या निमित्तानं जे लोक इथं पाळण्यामध्ये खेळायला येतील, आई येईल, वडील येतील, मुलं येतील आणि जात असताना ते शेतकरी आहेत, त्यामुळं शेतकऱ्यांच्या संबंधित असलेल्या वेगवेगळ्या स्टॉलला ते भेट देतील आणि शेवटी त्याच्या उदरनिर्वाहाचं आणि प्रपंचाचं जे साधन आहे त्याच्याकरताची एखादी आधुनिक बाब त्याच्या नजरेमध्ये येईल आणि त्याचा त्याला उपयोग होईल. अशा पद्धतीचं दुहेरी हे फेस्टिवल आपण जे आयोजित केलंय ते खूप सुंदर आहे आणि मला त्यामुळं मोहोळमध्ये आणि सोलापूर जिल्ह्याचा राष्ट्रवादीचा अध्यक्ष म्हणून मला या सोलापूरतल्या प्रत्येक अशा पद्धतीचं फेस्टिवल आयोजित करण्याच्या संदर्भात निश्चितपणे मी धवलदादांचं मार्गदर्शन घेईल. माझ्या तालुक्यात देखील मला अशा पद्धतीचे कार्यक्रम घ्यायला नक्की आवडेल. आपला अकलूजचा लावणी महोत्सव, अकलूजमध्ये वेगवेगळे जे राज्य पातळीवर ज्याची चर्चा होते अशा पद्धतीचे आपण कार्यक्रम घेत असता आणि हे सगळे कार्यक्रम फक्त मोहिते पाटील यांचं नाव नव्हे मोठं होत नाही, तर ते सोलापूर जिल्ह्याचं नाव मोठं होतं आणि ते मोठं करण्यामध्ये आपल्या घराण्याचं योगदान तर आहेच, परंतु पुढच्या पिढीमध्ये धवलदादांनी अतिशय आत्ताच निवडणुका संपल्या तरीसुद्धा एवढ्या कमी कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन अतिशय नेटके पद्धतीने केलं आहे, त्याच्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो. व्यासपीठावरच्या सर्व लोकांचं त्या ठिकाणी मी आपलं देखील त्या ठिकाणी दिलगिरी व्यक्त. मला एक आमच्या तालुक्यामध्ये ब्राझीलचा एक पैलवान आणि आपला सिकंदर शेख याची कुस्ती आहे आणि ती माझ्या हस्ते लावायची आहे, त्यामुळे एक प्रकारे ते आंतरराष्ट्रीय सामना आहे. आणि सिकंदर शेख यांना पंजाब आणि हरियाणाच्या पैलवानांनी फसवून आपल्या महाराष्ट्राच्या त्या पैलवानाला अडकवलं होतं. त्याला सोडवण्यामध्ये मी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली होती. चॅनलवर आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की त्या सिकंदर शेखला दर ड्रग्जमध्ये नाही, ते काय म्हणतात त्याला, नाही नाही बंदूक, आर्म ॲक्टमध्ये त्याला बंदुकीची तस्करी अशामध्ये त्याला अडकवलेलं होतं. ते साधारण तशा पद्धतीचं ते माल पोचवल्यानंतर फार तर वीस हजार रुपये मिळतात. वीस पंचवीस हजार रुपयासाठी सिकंदर शेख असं करू शकणार नव्हता, कारण सिकंदर शेखला द वर्षाला मिळणाऱ्या बक्षिसाची रक्कम ही पाच कोटीच्या पुढे जाते. तो रोज किमान एक लाख रुपयाचं बक्षीस जिंकतो. त्याच्याकडं किमान पाच पंचवीस थार गाड्या त्याला बक्षीस म्हणून मिळाल्यात, गायी आणि म्हशी पाच पन्नास मिळालेल्या आहेत, त्याचबरोबर ट्रॅक्टर एक दीड एक दोन तीन डझन मिळालेत, बुलेट पाच पन्नास मिळाले आहेत. असा हा सिकंदर शेख तो त्या वीस हजारासाठी कशाला काय उद्योग करेल? हरियाणा आणि पंजाबच्या सगळ्या पैलवानांना जे हिंद केसरी रुस्तम हिंद जेवढे आहेत हरियाणा आणि पंजाबचे, त्या सगळ्यांना सिकंदर शेखने आधीच पराभूत केलेलं होतं. त्यामुळं आता जी होणारी देशाच्या लेवलची हिंद केसरी होती ती हिंद केसरीमध्ये सिकंदर शेख हा स्पर्धेतनंच बाद व्हावा म्हणून ज्या पद्धतीनं धवलदादाला स्पर्धेतनंच बाद करायसाठी अडकून ठेवले, तसं सिकंदर शेखलावरती एक पंजाब आणि हरियाणाच्या पैलवानांनी षडयंत्र करून अडकवलं होतं. त्याच्यावर आवाज उठवल्यानंतर पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी कोर्टामध्ये राज्याच्या सॉलिसिटर जनरलला पाठवून त्या ठिकाणी त्याला इमिजिएट बेल द्यायला लावली आणि तो सुटला. आणि पहिलीच ती कुस्ती आम्ही त्या ठिकाणी मोहोळमध्ये त्याची त्यानंतर लावतोय आणि ती माझ्या हस्ते लागणार आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून मी रजा घेतो. आमच्या आत्ता चाललेले आहेत त्यांचंही स्वागत करतो आणि पुढचं जरा थोडं माझ्या नंतरचा कार्यभार इथला तालुका अध्यक्षांनी हाताळावा अशा पद्धतीची विनंती करतो. पुन्हा हे दोन छोटे तुमचे नातू मला पहिल्यांदा भेटले. माझं समज मत असं आहे की ही धवलदादावर पप्पा गेलेली आणि ही आईवर गेलेली आहे, तर यांचा आणि माझं जरा थोडंसं मतभेद झाले. मी स्पष्टपणे सांगितलं की एकदम बरोबर आहे, ही आईच वर गेलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की ही पप्पावर गेलेली आहे. हा हा पप्पावर गेला आहे. हा ही आपल्या पप्पांवर गेली. आणि माझ्या आणि पप्पांचे फार चांगले, एकदम खूप चांगले मैत्रीसारखे, वयात खूप अंतर होतं परंतु आम्ही गप्पा मारायचो आणि धवलदादाच्या दापोलीच्या ॲडमिशनच्या वेळेला ते आम्ही एकत्र राहिलेलो, तिथं एकत्र फिरलो. त्यामुळं आपल्या कुटुंबाशी माझा स्नेह हा जुना आहे, तो अधिक वृद्धिगत आपण या पुढच्या काळात करू आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम आपण आयोजित करून आपल्या अकलूजचीच नव्हे तर आपल्या जिल्ह्याची शान वाढवावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.